आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा तहसील प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात काढले गट क्रमांक चौदा मधील अतिक्रमण. परंतु सदरील अतिक्रमणधारकांचे म्हणणं असं आहे की हा क्रमांक सतरा असून आपण त्या जागेवर आपले खोके टाकले होते. सदर जागेबाबत नगरपालिकेने आपणास महावितरण विद्युत पुरवठा परवाना दिला आहे. त्या परवान्याआधारे महावितरणने वीज मीटर कनेक्शन पण दिले आहे. पण अचानक सकाळी तहसीलदार प्रशासन येऊन एका तासात ही जागा रिकामी करा, अन्यथा या जागेवरील असलेले खोके जप्त करू असे सुनावले. तर या बाबतीत तहसीलदार यांच्याशी चर्चा केली असता त्यांचं त्यांच्या म्हणून प्रमाणे ही जागा सरकारी असून ही जागा उपविभागा विभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व मंडळ अधिकारी तलाठी कार्यालयास दिलेली नियोजित जागा आहे. या जागेवर अतिक्रमण केलं असून आपण केवळ अतिक्रमण हटवतोय असे सांगण्यात आले. यावर सय्यद अली सय्यद हसन माध्यमांशी बोलताना म्हणाले की प्रशासन आपल्यावर अन्याय करत असल्याचे सांगितले तर ही लढाई आम्ही संविधानिक कायदेशीर संघर्ष करू असे बोलताना म्हणाले. पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
हे जे अतिक्रमण केलेलं आहे असं प्रशासनाचं म्हणणं आहे, काय खरं आहे ते?
हे सगळं प्रशासनाचं खोटं आहे म्हणणं. आणि हे जागा सतरा एक सतरा दोनची आहे आणि मी स- सतरा एक दोनचे माझ्याकडे पेपर आहे, सगळं आहे. आणि सकाळ सकाळी सकाळी तहसीलदार साहेबांना फोन केला की तुमचा हे सतरा एक सतरा दोन नाही, हे चौदाचा भाग आहे. मला माहितीच नाही हे चौदाचा भाग आहे का सतरा, मला माहिती आहे सतराचा भाग आहे. माझा घर नंबर आहे, माझा मीटर होता, सगळं होता तिथं. आणि मला जबरदस्ती अ, साहेबाने प्रशासनाखाली दबावाखाली टाकून मला इकडं आणून ठेवलं. मी आता मी सतरामध्ये बसलेले आहे, मात्र तिथं पण सतराचाच भाग आहे. आणि पूर्ण प्रशा सगळं प्रशासन अब्बासची गुलाम झालेली आहे आणि अब्बासच्या ऐकारावर सगळं चाललेलं आहे, सगळं करा. आणि अब्बासने मा मला वारंवार धमक्या दिलेले मला आणि मला अ, श- परिवाराला मारण्याचे. आणि याच्यानंतर मी आता कोर्टात जाणार आहे आणि सगळ्याला पार्टी बनवणार आहे. आणि इथं जे हे मा माझा मा मागाला जे भाग आहे हे सगळं सतरामध्ये येते. सगळं तहसीलदार मॅनेज झालं, सगळं मॅनेज झालं, सगळं याच्यामध्ये प्रशासन मिळलेलं आहे. आणि मला प्रशासनाने टाईम दिलेला नाही. मला आले की म्हणले तुम्ही एका तासात हे करा, नाही तर तुम्हाला तुमच्या गांडीमध्ये हाणतो, असो तसो हे ते चाला.
प्रशासनाकडून तुम्हाला धमक्या दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला.
हा, दमदाटी केली मला प्रशासनानं की तुम्ही तिकडून उचला, ते चौदाचा भाग आहे, सरकारी भाग आहे. आणि तिथं दुसरे बी लोक बसलेले आहे, त्याला उचलत नाही ते, त्याचे द- पैसे दा दबावाखाली ते बसलेले आहे.
तिथे किती लोक आहेत आता साधारण?
आता तिथं सत्तर लोक आहे बसलेले आणि तिथं मीटर आहे, सगळे सगळे लोक. फक्त आमच्यावरच अन्याय व्हायला पूर्ण्यामध्ये, सगळ्याचा सगळा सर चालू.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका, आम्ही आता मी प- उपोषणाला बसणार आहे. आता माझ्या परिवार संग हे मा- माझ्या माझ्याकडे अन- माझ्यावर अन्याय झाले झालेला आहे. आणि मी अं, बाबासाहेबांची शपथ खा खाऊन सांगतो की मी सं संविधानच्या मार्गावर चाललो. मात्र हे प्रशासन मला उगं अं, मानसिक तणाव देऊन मला दिशाभूल करत आहे.